मार्च 1660मध्ये सिद्दी जौहरने किल्ले पन्हाळगडाला वेढा दिला आणि त्यानंतर तब्बल 4 महिने छत्रपती शिवाजी महाराज आपल्या मावळ्यांसह या किल्ल्यावर अडकले होते. आणि त्याच दरम्यान मे 1660मध्ये शाहिस्ते खानाने स्वराज्यावर हल्ला केला. आता मात्र या गडावरून आपल्याला बाहेर पडलंच पाहिजे या उद्देशाने जुलै 1660मधील एका पावसाळी रात्री छत्रपती शिवाजी महाराज आपल्या जवळपास 600 मावळ्यांना सोबत घेऊन किल्ले पन्हाळगडावरून बाहेर पडले आणि ते ज्या मार्गाने बाहेर पडले होते तोच आहे हा राजदिंडी मार्ग. किल्ले पन्हाळगडावर प्रवेश करण्यासाठी चार दरवाजा, वाघ दरवाजा, राजदिंडी मार्ग आणि तीन दरवाजा हे मार्ग आहेत. मार्च 1660च्या दरम्यान सिद्दी जौहरने किल्ले पन्हाळगडाला वेढा दिला. मराठा सैन्याकडून हा वेढा फोडण्यासाठी आक्रमणं होत होती, पण हा सिद्दी खूपच चिवट निघाला. पावसाळ्याला सुरुवात झाली तरीही सिद्दीचा वेढा जरासुद्धा ढिला पडला नाही. तब्बल 4.25 महिने हा वेढा होता. गडावरील धान्यसाठा संपत चालला होता. आता मात्र गडावरून बाहेर पडायलाच पाहिजे म्हणून 12 जुलै 1660 रोजी छत्रपती शिवाजी महाराज मावळ्यांना सोबत घेऊन याच राजदिंडी मार्गाने किल्ले विशाळगडाकडे निघाले. आजही या ठिकाणी आल्यावर इथली शांतता खूप काही सांगून जाते. तर मित्रांनो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त जणांपर्यंत शेअर करा आणि अशाच इंटरेस्टिंग माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.